नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील, आणि आलेलो आहे मी आज वैजापूर. तर वैजापूरजवळून जांबरगाव, तर जांबरगावचे शेतकरी येते उमेश भाऊ साठे. तर आज त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहे आपण, जे की त्यांनी टरबूज लागवड केलेली आहे. तर बघू शकताय तुम्ही की Jai Kisan Green India Technology technical use केलेली आहे आणि आज त्यांचं हे फळ आहे. किती याची किती साईज येईल बरं आता? किती किलोचं बसल?
4.5-5 किलो.
4.5-5 किलोचं आज फळ अजून तयार होतं आहे.
10 दिवस बाकी आहे.
अजून कमीत कमी 10 दिवस बाकी आहे. 10 दिवसानंतर याची साईज होणार आहे 6 किलोपर्यंत.
6 ते 7 7.
तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त बायोलॉजिकल बॅक्टेरियल खत टाकणं गरजेचं आहे, जे की बुरशीजन्य बॅक्टेरिया आणि कॉम्बी वापरा. तर हे वापरल्यानंतर कलर, क्वालिटी, साईज एकदम चांगली होईल. तर उमेश भाऊ, तुम्ही काय सांगू इच्छिते की आज हा जो प्लॉट आहे, सगळ्यात शेवट लागवड झालेली आहे आणि सगळ्यात शेवट लागवड झालेली आहे.
हा, सगळं शेवट झालेलं.
आजची तारीख आहे आपली 8/4/2024. आजच्या तारखेला आपण या प्लॉटवर आलेलो आहे आणि टेम्परेचर खूप झालं आलेलं आहे. एवढ्या टेम्परेचरच्या मानाने एकदम चांगल्या क्वालिटीचा प्लॉट बसलेला आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते?
मी Jay Kisan green इंडियाचं कॉम्बिन ते वापरलेलं आहे, ह्युमिक विमिक सगळं काही प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि 100% रिझल्ट आपल्याला आलेला आहे.
Green India techno
म्हणजे कधी वापरावा बा, माझी अशी इच्छा आहे शेतकरी बंधूंनी किंवा.
आणि तुम्ही अगोदर यांनी कांद्यासाठी वापरलं, कांद्याला एकदम चांगले रिपोर्ट आले.
कांद्याला आपल्याला एकरी 200 क्विंटलचा ॲव्हरेज बसला साहेब. म्हणजे एकदम हलका जमिनीमध्ये एकदम म्हणजे किती काळी मातीचं लवलेश सुद्धा नाही.
बघा, म्हणजे जमीन जर बघितली तर एकदम हलक्या क्वालिटीची जमीन आहे, मुरमटी जमीन आहे आणि टेम्परेचर चालू वर्षी जास्त होतं. त्या मानानं शेतकरी बंधूंना आजूबाजूला जर बघितलं तर 150च्या आतच कांद्याचं ॲव्हरेज आहे आणि यांना मिळालेलं आहे 200चं ॲव्हरेज बरं का.
नाही,
आणि कांद्याचं हे जे सेटिंग जर बघताय तुम्ही आता कलिंगडचं, तर एकदम चांगल्या प्रकारचं 4.5 आणि हे बघू शकताय तुम्ही, सेटिंग एकदम जबरदस्त झालेली आहे फळाची, खूप चांगल्या क्वालिटीचे आहे आणि जवळजवळ अजून तरी 10 ते 15 दिवस बाकी आहे.
सेटिंग खूप जबरदस्त आहे.
तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी Jay Kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर आणि बॅक्टेरिया किट सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून जी केमिकल शेती आहे ती कमी करता येईल आणि बायोलॉजिकल सेंद्रिय शेती, जैविक शेती करता येईल आणि त्या माध्यमातून आपण पीक चांगलं घेऊ शकतो आहे. तर धन्यवाद शेतकरी बंधू.